नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील एका अत्यंत महत्त्वाच्या क्षणावर बोलणार आहोत.
हो, म्हणजे 1666 साली जी त्यांची आग्र्याहून सुटका झाली त्याबद्दल.
अगदी. आपल्याकडे काही वेगवेगळे संदर्भ आहेत. इंडियन एक्सप्रेस, कर्नल अटलेंचं पुस्तक, Encyclopedia, Times of India, Reddit, Marathi संदर्भ. तर आपला उद्देश हा आहे की या सुटकेमागची कारणं, ती नाट्यमय सुटका स्वतः आणि त्याचे काय परिणाम झाले हे जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. सुरुवात पार्श्वभूमीपासून करूया का?
हो.
म्हणजे बघा, 1663 मध्ये जेव्हा शाहिस्तेखानाची फजिती झाली, त्याची बोटं कापली गेली.
हो या.
त्यानंतर औरंगजेब अर्थातच खूप संतापला आणि मग त्याने मिर्झाराजे जयसिंगांना पाठवलं मोठी फौज घेऊन.
किती सैन्य होतं साधारण?
50,000हून जास्त सैन्य होतं असं म्हणतात. त्यांनी मग पुणे, चाकण, सुपा हे घेतलं ताब्यात.
मराठ्यांनी प्रतिकार केलाच असेल?
हो, कडवा प्रतिकार केला. मुरारबाजी देशपांडेंसारख्या वीरांनी तर प्राण दिले पुरंदर वाचवताना. पण सततच्या युद्धाने रयतेचं खूप नुकसान होत होतं, म्हणजे त्रास होत होता जनतेला.
अच्छा, म्हणजे परिस्थिती बिकट होत चालली होती.
हो ना, म्हणूनच महाराजांनी तहाचा विचार केला. पत्र वगैरे पाठवली, पण मुघलांनी हल्ले थांबवले नाहीत.
आणि मग शेवटी जनतेसाठी म्हणून.
बरोबर. प्रजेच्या कल्याणासाठी महाराजांनी तो अपमानकारक पुरंदरचा तह स्वीकारला. 12 जून 1665ची गोष्ट आहे ही.
त्यात 23 किल्ले द्यावे लागले होते ना?
हो, 23 किल्ले मुघलांना दिले आणि स्वतः बादशहाची चाकरी स्वीकारावी असं ठरलं.
आणि याच तहात ती अट होती की विजापूर मोहिमेत मुघलांना मदत करायची.
अगदी. पण इथे एक वेगळीच म्हणजे गंमत झाली.
काय?
नेताजी पालकरांचं प्रकरण.
हो.
नेताजी पालकर जे सरसेनापती होते, ते असं वरकरणी महाराजांशी भांडले आणि विजापूरकरांना जाऊन मिळाले.
अच्छा.
रवून केलेलं नाटक यावर इतिहासकारांमध्ये वेगवेगळी मतं आहेत.
याच दरम्यान महाराजांनी दक्षिणेची सुभेदारी मागितली होती ना?
हो, पण औरंगजेब साशंक होता. तो काही तयार झाला नाही लगेच.
आणि याच काळात महाराज राजपूत राजांना एकत्र आणायचा प्रयत्न करत होते, हिंदवी स्वराज्यासाठी.
बरोबर, विशेषतः जयसिंगांना. पण जयसिंगाने उलट सल्ला दिला महाराजांना.
काय म्हणाला तो?
त्यानेच सुचवलं की महाराजांनी आग्र्याला यावं आणि थेट औरंगजेबाची भेट घ्यावी, गैरसमज दूर होतील असं म्हणाला.
धोका होता यात मोठा?
नक्कीच, पण स्वराज्याला स्थैर्य मिळावं आणि कदाचित मुघल साम्राज्याची ताकद स्वतः पहावी म्हणून महाराजांनी हा धोका पत्करला.
आणि जयसिंगाने वचन दिलं होतं सुरक्षेचं?
हो, जयसिंग आणि त्याचा मुलगा रामसिंग या दोघांनी सुरक्षिततेची हमी घेतली होती. म्हणून मग महाराज 5 मार्च 1666ला निघाले. संभाजीराजे पण होते सोबत आणि निवडक सहकारी.
आणि मग आग्र्याला पोचल्यावर 12 मे 1666, औरंगजेबाचा वाढदिवस.
हो, दिवाने खासमध्ये म्हणजे खास दरबारात महाराज गेले. नजराणा वगैरे दिला.
पण स्वागत झालं नाही नीटचं.
अजिबात नाही. उलट त्यांना तिसऱ्या रांगेतल्या सरदारांमध्ये उभं केलं गेलं. हा तर एक सार्वभौम राजाचा अपमान होता.
महाराजांना सहन होण्यासारखं नव्हतंच आहे.
ते तिथेच कडाडले.
तीव्र संताप व्यक्त केला त्यांनी. रामसिंगने समजावण्याचा प्रयत्न केला, पण महाराज ऐकले नाहीत.
मग काय झालं?
औरंगजेबाने काय केलं?
त्याला राग तर आलाच. त्याने महाराजांना रामसिंगच्याच हवेलीत नजरकैदेत ठेवलं. म्हणजे संपवायचा विचार होता त्याचा, पण राजपूतांना दुखवायचं नव्हतं. त्यामुळे मे ते ऑगस्ट म्हणजे जवळजवळ 3-4 महिने महाराज कैदेत होते. पण धीर सोडला नाही त्यांनी.
आणि याच काळात मग सुटकेची योजना सुरू झाली.
हो, त्यांनी शांतपणे माहिती गोळा केली, बादशहाचे काही अधिकारी मित्र बनवले असंही म्हणतात, आणि मग त्यांनी आजारी पडल्याचं नाटक केलं.
हां, आणि आपले सैनिक परत पाठवले. हो, खर्चाचं कारण सांगून बरेचसे सैनिक परत पाठवून दिले. मग सुरू झाली ती पेटाऱ्यांची योजना.
आजारपणातून बरं होण्यासाठी दानधर्माच्या नावाखाली.
अगदी. गोरगरीब साधू फकीरांना मिठाई आणि फळांचे मोठे पेटारे पाठवायला सुरुवात केली.
सुरुवातीला तपासणी झाली असेल कडक?
हो, नक्कीच. सुरुवातीला प्रत्येक पेटारा तपासला जात होता. पण रोज पेटारी येऊ लागल्यावर पहारेकरी थोडे म्हणजे ढिले पडले. तपासणी वरवरची होऊ लागली.
आणि ह्याच संधीचा फायदा घेतला महाराजांनी.
बरोबर. 17 किंवा 19 ऑगस्टची रात्र असावी ती. महाराज एका पेटाऱ्यात आणि संभाजीराजे दुसऱ्या पेटाऱ्यात बसले.
आणि पहारेकरांनी जाऊ दिलं न तपासता.
हो, त्यांना वाटलं नेहमीसारखे मिठाईचे पेटारे आहेत, त्यांनी ते जाऊ दिले.
अविश्वसनीय.
आणि पेटारे बाहेर गेल्यावर महाराजांच्या जागी त्यांचे विश्वासू हिरोजी फर्जंद झोपले होते काही काळ. तेही नंतर निसटले. दुसऱ्या दिवशी सकाळी हे सगळं उघड झालं.
मग पळापळ झाली असणार मुघल छावणीत.
कल्पना करा, हाहाकार उडाला असणार.
सुटकेनंतरचा प्रवास पण सोपा नव्हता. ते थेट महाराष्ट्रात नाही आले ना?
नाही, ही पण एक हुशारी होती. शत्रूला चकवण्यासाठी ते दक्षिणेकडे न जाता उत्तरेला गेले, मथुरेकडे.
अच्छा.
तिथे संभाजीराजांना एका सुरक्षित ठिकाणी ठेवलं आणि स्वतः साधूच्या वेशात पूर्वेकडे निघाले. प्रयाग, काशी करत अनेक अडचणींवर मात करत शेवटी 12 सप्टेंबर 1666ला राजगडावर सुखरूप पोहोचले.
म्हणजे जवळजवळ एक महिन्याचा प्रवास?
हो, अत्यंत खडतर प्रवास होता तो.
बऱ्याच कथा कादंबऱ्या इथेच थांबतात, पण या सुटकेनंतर लगेच काय घडलं यावर काही स्रोत वेगळं सांगतात.
हो, हा भाग महत्वाचा आहे आणि अनेकदा दुर्लक्षित राहतो.
काय झालं मग? लगेच युद्ध सुरू झालं?
नाही, लगेच नाही. उलट वर्षभरातच म्हणजे मार्च 1668मध्ये महाराजांनी मुघलांशी पुन्हा एक तह केला. जसवंत सिंग आणि शहाजादा मुअज्जम यांनी मध्यस्थी केली होती.
परत तह? त्यात काय ठरलं?
यात ठरलं की आता शांतता राहील. संभाजीराजांना मनसब आणि वऱ्हाडात जहागीर मिळेल. जिंकलेले किल्ले आणि प्रदेश महाराजांकडेच राहतील.
आणि चौथाई सरदेशमुखीचं काय?
त्याचे हक्कही तत्वता मान्य केले गेले आणि औरंगजेबाने महाराजांना राजा ही पदवी पण दिली. प्रतापराव गुजर संभाजीराजांच्या तुकडीसह औरंगाबादेत राहिले होते काही काळ.
म्हणजे जवळपास 2 वर्ष शांतता होती मग.
हो, जवळजवळ 2 वर्ष. ह्या काळात औरंगजेबाने तर महाराजांना विजापूर गोवळकोंड्यावर हल्ले करायला प्रोत्साहन दिल्याचंही म्हटलं जातं.
अच्छा, मग तह मोडला कसा?
औरंगजेबाचा संशयी स्वभाव. त्याला वाटायला लागलं की शहाजादा मुअज्जम आणि महाराज मिळून आपल्याविरुद्ध काहीतरी कट करतायत. म्हणून त्याने 1669च्या शेवटी मुअज्जमला गुप्त हुकूम पाठवला, तह मोडा, किल्ले परत घ्या आणि प्रतापराव गुजरांना कैद करा.
पण प्रतापराव कैद झाले नाहीत?
नाही, म्हणतात की मुअज्जमनेच त्यांना सावध केलं आणि प्रतापराव डिसेंबर 1669मध्ये निसटून थेट महाराजांकडे आले.
आणि इथून पुन्हा संघर्ष सुरू झाला.
अगदी. इथून मराठे आणि मुघल यांच्यातला संघर्ष अधिक तीव्र झाला. दुसरा टप्पा सुरू झाला.
तर मग महाराजांची आग्र्याहून सुटका ही फक्त एक धाडसी पलायन कथा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
त्यामागे मोठा राजकीय अपमान आहे, जबरदस्त चातुर्य आहे, धाडस आहे आणि नंतर बदललेली राजकीय संबंध आहेत. अगदी एक तात्पुरता तह पण आहे.
बरोबर.
ही घटना म्हणजे फक्त सुटका नाही, तर मराठ्यांच्या आणि भारताच्या इतिहासाला एक वेगळी दिशा देणाऱ्या मोठ्या पटावरची एक अत्यंत महत्त्वाची चाल होती.
यात धोका, मुत्सद्देगिरी, बदलणारे संबंध सगळंच आहे.
अगदी. आणि जाता जाता एक विचार येतो मनात, जर औरंगजेबाने 1668चा तह टिकवला असता, त्याचा संशयी स्वभाव आडवा आला नसता, तर मराठे मुघल संबंधांचं आणि कदाचित भारताच्या इतिहासाचं चित्र आज काही वेगळं असतं का? त्या तुटलेल्या तहामुळे जो दीर्घ संघर्ष पुन्हा सुरू झाला, त्याचे परिणाम किती दूरगामी.